चारा पाणी.
अहो काय वहिनी, व्हॅलेंटाईन डेचं काही स्पेशल आहे का नाही?
हा, कसलं आलंय Valentine day, कसलं काय? आता लग्न आधी होत teddy day, chocolate day, rose day, hug day. आता काय नाही, आता लग्न झालं, आता फक्त डबा भरून दे, जेवायला दे, कपडे धुवून दे, इस्त्री करून दे, ते पोरग हागले त्याचं ढुंगान धुवून दे, पाय दाबून दे. मला तर कंटाळा आलाय या जीवनाचा. असं वाटतं कोणाचं नळ.
हो वहिनी.
कसला आलाय Valentine day? इथं आमच्या आयुष्याचं Valentine day झालंय.
अरे कोण म्हणतंय Valentine day फेब्रुवारीमध्येच असतो? अरे तो तर दररोजच असतो. गुलाबाच्या झाडाला पाणी टाकताना एक फुल तोडतो आणि केसाला लावतो, तो झाला रोज डे. मुलांचे खेळणे अस्तव्यस्त पसरलेले असतात, तर त्यामधले आपण टेडी उचलतो आणि नवऱ्याच्या हातात जातो, तो झाला टेडी डे. मुलांना 2-3 चॉकलेट देताना आपण एक चॉकलेट तोंडात टाकतो, तो झाला चॉकलेट डे. तसंच रोज खोबरं किस, भोपळा किस, गाजर किस, बटाटा किस, तो झाला आपला किस डे. मुलांचं हग न कर मुत न कर, तो झाला हग डे. त्यानंतर आपण स्वतःची स्वतःला प्रॉमिस करतो, आता मी माझं वजन कमी करणार आहे, मी रोज डाएट करणार आहे, मी रोज एक्सरसाइज करणार आहे. स्वतःची स्वतःच केलेलं प्रॉमिस हा झाला प्रॉमिस डे. तसंच आपण रोज नवऱ्याला हिशोब देतो सामानाचा, काय काय आणायचं, नवऱ्याला काय काम सांगायचं, एक प्रपोजल देतो, तो झाला प्रपोज डे. त्यानंतर राहिला Valentine day. तर Valentine day बिंडे काही नसतंय तसं. Valentine day हा रोजच असतो. हे काय नवीनच फॅड काढलंय Valentine day. आपण तर रोजच दिवस उगवतो तसा मावळतो तसं साजरा करतो. Valentine day बिंडे काही नसतं. हे काय बाई नवीनच खर.